सर,
आणि शाळेत बसू नाही देत सर.
शाळेतून हाकलतात?
हो सर.
आम्हाला शाळेत बसतो ना आम्ही, तर शिकवत बी नाही ते.
आम्ही सर, आमचे म्हणजे बरोबर नाही देत सर.
तुमच्या शाळेचं नाव काय?
जीपा प्राथमिक मराठी शाळा.
तू कोणत्या वर्गात आहे?
मी सहावा वर्गात.
जिल्हा परिषद सातवा वर्ग, सातवा.
सातवा, सातवा.
तू सातवा. तुम्ही?
सातवा सर मी.
तुम्ही सगळे सातव्या वर्गात.
ते सर भांडणं करतात सर, ते आम्ही खेळतो ना सर त्याच्यासोबत, आम्हाला मारते सर बाथरूममध्ये.
तुम्ही पारधी आहे म्हणे, आमच्या सोबत खेळू नका म्हणे. आम्हाला, आम्ही पाणीने जातो ना विहिरीवर, आम्हाला काय ढकलून देते सर.
तुम्ही म्हणे तुम्हाला पाणी नाही ना, तुम्ही चलून जा म्हणे, तसं सांगते सर.
तू कोणत्या वर्गात आहे?
मी
पाचवी. चौथी. हा, पाचवी. चौथी. पाचवी मध्ये. चौथी, चौथी.
चौथी आहे सर.
चौथी आहे.
तर तू शाळेत जातो?
हा.
तर काय, कसं आहे, शिकवतात कसं शाळेत?
काही शिकत नाही, मारते. हो, मारून हाकलते शाळेत नेहमी.
मा भाऊ मेला, मी एकाच लावला.
आई वडील?
पाणी म्हणजे आई बी दुसरा नवरा
बाप मेला. केला. ते एकटाच आहे. मला नाही, पाणीची व्यवस्था करा आणि आम्ही जागाची व्यवस्था करा सर.
पाणी आणि जागेची.
हो.
दुसरा वेगळा आदमी नाही राहत.